पुण्या अगं, सोड बरं तू.
मला मारतीस काय? तुझा मार खातो वर खाते म्हणजे तुला काय वाटतं तुझा मार खायला नेतो नाही का?
तुला मारते म्हणजे हा? मी मी मग तुझा मार हा?
आणते पाडते गॅस ती मला वाटली.
नाही देत मी, देतच नाही. सोड बा.
सोड बापाजी तुला माझ्या बांगड्या.
नाही सोडत मी, देतच नाही. सोडू दे, सोडू दे.
तर ह्या बघा मित्रांनो, आपली आता पायरी तयार होणार आहे. पायरी झाली का पटापटा इथनं उतरा येतंय. इथं किचन आणि किचन मधनं उतरून किती पायऱ्या करायच्या एका एक तीन असते का? खालची जरा उचलून करायला सांगितले मालकानं तुम्हाला. बेंडकुळ्याचं तेव्हा बेंडकुळ्याचा आमच्या नवऱ्याला मुलकाचं भ्या. ती बेंडकुळी मला दिसते का त्यांना वाटतं ताटातच पडते काय की. तर किचन काट्याचं आपल्या काम निम्म झालंय बघा. निम्म झालंय तरी माझं मन भरून आलंय, इतकं भारी दिसायला लागलंय बघा. तर बंगल्यात असतं त्याच्यापेक्षा भारी दिसतंय बघा. दिसलं का? बघा ही मध्ये फळं लावली ती काय ती बघा ती गलसन द्राक्षीन इकडे राहिले बघा. खिडकीच्या वरून इकडून बसवत आणलंय, इकडे राहिले त्याच्यावर पट्टी द्यायची असेल बघा. तर इतकं छान झालंय. कप इथं भरण्या बिरण्या असं घ्यायचं, असं हे करायचं. पण एक मेन गोष्ट म्हणजे गॅस नाही आपल्याला. गॅस नाही जाऊ माझे गॅस बळकून बसले. तुम्ही सांगा एकत्रित सासूच्या माझ्या नाव होता मोठ्या मनाने मी तिच्या नाव केला आणि आता हिने गॅस बळकवायचा हिचा काय संबंध आहे या? बरे जरी की बळकावला, आता तिने किती वापरलाय. आता मला चार महिना का होईना मला गॅस पाहिजे, मला गॅस पाहिजे. मी आता गॅस घेऊन येत असते. ती लय नाटकं करायला लागली या. असं कुठं असतं ही?
पुण्या का करते पुण्या? सर मागं.
तू मला हाणू
तू माझ्या घरात काय दादागिरी करायची?
तू आमच्या घरात येतेस का?
मग माझ्या माझ्या दादागिरी करते हा?
येतेस का आमच्या घरात? आमच्या घरात काल आमच्या घरात दादागिरी करते.
हा, मी नाही एक आणून देत नाही, गॅस देतच नाही मी.
मी गॅस नेणार आहे.
खूप बाजूला. हा, देत नाही मी, देत नाही मी गॅस.
तू बाजूला म्हणजे देत नाही. आमच्या घरात तुझ्या दादागिरी करता.
दादा, अगं जिथं तिथं तुझ्या दादागिरी ना. नाही, नाही, जिथं तिथं तुमच्या दादागिरी.
हा? तू काय दादागिरी कुठली आहे?
हा?
तुझी दादागिरी दाखवणार नाही मी करणार आता.
तुला काय वाटतं नाव नाही तरी पण मोठी चित्रपट झाली काय? होय? मी देतच नाही. पुण्या, कुठं ना?
तुला सांगते गॅस दे तायडे म्हणते तुला, तुला तायडे म्हणते.
नाही देत. तायडीला नाही काय. सोड, सोड लवकर.
सोड म्हणजे तुला सोड सोड म्हणते.
देत नाही मी. मी सोडतच नाही. सोडत नाही. सोड!
सगळं तुलाच पाहिजे.
हा, सगळं मलाच पाहिजे.
हा? एवढे कशी आपसावर राहते?
हा, सोडतच आहे.
हा? नाटकं करते इतक्या वापरलास गॅस सासूचं म्हणजे दोघी ताक असतो त्याच्यावर.
मी देते काय तुला? हा, दोघे टाका. आता माझं नाव झालंय त्याच्यावर.
माझ्या नावा म्हणजे तुझं नाव करून आमचं चुकलं का?
हा, माझ्या नावावर झालं.
आम्ही माती खायला दिलं टकूर आमचं.
हा, आता गेलाय ना लय लय काय.
हा, तू अशी करणार आहे आम्हाला काय माहिती?
अगं परवा दिवशी मी बोंबलत होते, मोठा गॅस आणणार मोठा.
हा,
मग माझ्या गॅसवर कशाला आली आता?
मोठा आणणार म्हणजे आम्ही एवढं मोठं काम केलं पण पैसा नको आता.
हा? आता नाही नाही, पैसा कुठे गेला? पैसा कुठे गेला?
तू आमच्या घरात येऊन दादा काल माझ्या नवऱ्यापाशी येऊन तू दादागिरी करत होती.
एकदा ते म्हणले आता किचनला तुम्हाला गॅस आणा.
आमच्या खोल्या बांधल्या त्यात येऊन बसलीस.
हा, बसणारच आहे, बसणारच आहे.
माझंच आहे सगळं, माझं आहे सगळं. मग आमचं कशावर नाही होय का?
तू आज परमान माझा आहे.
घर बांधले ते आम्ही बांधणार आणि तुझी घर आहे कुठल्या पूजा तुला मी काय देत नाही, काय देणार नाही पूजा तुला मी.
पुण्या, ते खुली देणार का मला? पुण्या, ते खुली देणार का मला? हा, मग मी गॅस कशी देईन?
हा, कसं देईल म्हणजे
मी गॅस कशी देईल? मी देतो तिला, गॅस देत नाही. हा, नाही देत.
गॅस देत नाही म्हणजे
हा, तू खोली देते का मला? ते खोली देते का?
का देऊ मी? तू काय केलंस त्या खोलीसाठी?
हा, आ, मग तू काय केलं गॅससाठी?
काय केलं म्हणजे?
काय केलं गॅससाठी?
माझ्या सासूच्या नावाचा गॅस आहे.
हा, मग सासूच्या नावाचं थोरलेच तुला नाही तो लाकडी नाही तू काय पहिल्याला.
हा थोरले थोरलेला मिळतो का? आणि टाकली अशी टाकली बोंबलत गावात तुम्ही.
हा, अशीच आहे तू.
हा
नाही बोंबलत नाही. पैसा पाणी आहे तुझ्याकडे, विकत आणून घे. मला काय घेणं देणं आहे तुझं?
मी का आणून घे
हा, विकत आणून घे.
आम्ही करतो की पैसा पाठवणार, तू वर पडाय आहेस मोकळी वागायला येऊस तर.
हा, मा- अगं मला तेवढंच आहे, मला तेवढंच आहे. लोकांचं घ्यायचं आणि घर भरायचं, एवढंच येतं मला.
तेवढंच येतं तुला लोकांचं कटा कटा गिळायला, कष्टाचं गिळायला येत नाही तुला.
मग मला येतच की, मला तेवढंच येतं, येतच मला.
हा लोकांच्या जीवा उड्या मारती.
मग तर आता हे बी, अगं हे बी माझंच आहे. का लोकांचं?
तुझा गॅस आहे, तू नाटक करू नको, मला दे नको
हा. सोड की! अगं मी देतच नाही, देतच नाही मी.
माझ्या. हा जवळ जवळ ताकदीच्या जीवावर लय जोर करतेस काय?
हा.
तुला काय वाटतं माझ्यासारखी ताकद कुणाला नाही बे? जता तता हिची दादागिरी. काय खोलीत आली तुझ्या नवऱ्याला माझ्या हे करते या, माझंच आहे माझंच आहे, मग आमचं कशावर नाही हे? मग सारं आपल्यालाच पाहिजे काय? इतक्या दिवस पावसा पाण्यात आम्ही कसं का अपघात खातो या. चार महिना चार महिना आता चार महिना मला पाहिजे, चार महिना मला पाहिजे आता.
मग खाते उपकार करते काय? खाते का उपकार करते काय? नाही नाही, काय नाही, देतच नाही मी.
देत कशी नसतीस?
हा हा हा, देत नाही मी.
आ, कशी देत नाही मी बघतीस आता.
हा, मी बी कशी तू नेते बघतीस.
हा आ, मी तू कशी देत नाही बघणारच आहे आता.
हा, मी बी तू कशी नेते बघतीस.
हा नेजा म्हणजे अगं न्यायला मी नेला आता सुद्धा.
ने जा. ने मग,
लय नाटक करू नको ताकदीच्या जीवावर तशी
ने गे मग, ने गे मग.
नाटक करते ताकदीच्या जीवावर. हिला काय वाटतं सगळं आपल्यालाच पाहिजे बी? हा सगळं तुलाच पाहिजे काय? आता काय माझं घर नाही तयार झालं, मी तकडे ठेवेल, पुन्हा त्याला आणून मांडली तिथं. नाटकच करते नाही म्हणजे सारं मी हिच्या गॅसला हात लावणार नव्हती, नव्हती लावणार मी हात, पण हिनं घर आम्ही एवढी कष्टानं बांधली, आड पाया घातला ते घातला, आणि पुण्याचा सगळं माझंच वे. ही खोली मला देते का ती मला देते का? उद्या म्हणेल किचन बी मला दे. खाते नाही शिवमच्या आईला करून खा की म्हणा तशीच. आमचं कितीच काय तर आज तर गप बसली. माझ्या अंगात लय गोम व माझ्या अंगात. भाऊजी म्हणले की तुझ्या नावा पुन्हा याचा करू दोघं. मी म्हणलं असं द्या वाढण्या जावा ताईला नाना जावा करून. ती माझं चुकलं टकुर गेलं तर माझं शान माती खायला जावा. आणि ही अशी मला उपार चांगलं करणार मग का माहिती तुझी मला? माझा चांगलापणा कायम नडतोय, कायम नडतोय. आणि त्यातल्या त्यात ह्या ताकदीचा जोर खाते ती माझ्यावर. ताकद नाही हिला काय, हिला ढकलून देईल पाडील. आज ह्याच्यावर जोर खाते ती. माणूस बारकं का असं जर मनात ठरवलं ना काय बी करू शकतं. लय स्वतःला शानी समजते ती. हा ती म्हणत असलं तर शिगडी नेऊन का करते, गॅस होती का आणीन मी? हा आता शिगडी आणली ना पुन्हा गॅस आणीन. हे नेऊन ठेवती शेडमध्ये ह्याला. नाटकं म्हणजे नाटकं हिच्या मनाची. अजून माझ्या किचनचं काम राहिलंय मी मग. आता पुन्हा आणि वेळी कशावर मला घेऊन देते?
मी आधीच घेऊन ठेवणार हे. नाटकं करते माईंदाळी. हा बघितलं कसं दादागिरी गेल्या गेल्या आधी पाठीत कुदका आणती माझ्या. अन माझं काढाल का गेलं तर का चुलीत मग? हिला हात माझा मामा लागणार नाही का उपाटा? थोरली बिरली गेली कुचकात, तिला मान पान नाही, तिला कशाची किंमत नाही. थोरल्यापणाचं तिला जरा तरी आवड आहे का? हा मग आम्ही कशी काय मर्जी राखायची? मर्जी हिची राखत बसायची आम्ही आजभर बी. आजभर हिचा ऐक, हिची मर्जी राखतोय, थोरलाय थोरलाय दोन रपाटे खाऊन घेतोय. ती हिनं अर्धा काय करलाय, दोन रपाटे दिले का पुन्हा येत नाही. तिला वाटतंय तसंच ना, तिनं अर्धाच घेतलाय आमचा. एवढी कामं कर कर करतोय, मर मर मरतोय या. आणि हिनं म्हणजे म्हणजे आमचं ते पोतवळा केलं या. करते ती करू द्या, लगेच येतं आपल्याला. काल आली ते पडायला खोलीत बसली, नवरा टाकलून काढतो दोन रिगाणा. का गडी माणूस आहे म्हणतो तर नाटकं करते मी. आणि तिचा आणा गेला तिला कशाला की मिरच्या लागते त्या. आम्ही एवढं कष्टानं आम्हाला खाणं फाउंडेशन पर्स नाही ना आडवं आणलं. आम्ही कसं कसं केलं मनातल्या मनात जुरत आमची आम्हाला माहित आहे. आणि कष्ट तर आमचं किती आहे त्याच्या पाठीमागं. गवंड्याचं खानापिना बघतोय, जनावरच्या द्रव्याचं बघतोय, सगळं बघतोय आम्ही. आणि कुठं आलं गेलं का अजून हिच्या पोटात दुखणार लगे आडवी. माझ्या नवऱ्याच्या नावावर गाडी आहे, हिच्या नावावर गॅस आहे, आमच्या नावावर काहीच नाही. आम्ही असं तुपला नाही या. तवा शान खाया माती खाय डोकं गेलत ना नवऱ्याला दिलाला म्हणून तर का उपयोग आहे. मी शानी नाही, मी समजे आपली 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 म्हणून कवटाळा जाते, आपली अशी चालते ती लगी. हा अशी जुगारा देते ती लगेचच. त्यांना जुगारा कसं द्यायचं त्यांच्याकडून शिकावा. आपण लगे मनात हाय हाय तेवढं खरं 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 सांगून जातो या. सगळीच बरं का ही जाव पण घरातली तशी करते, बाहेरच्या तरी काय पोतीच वळखली ती मग ही जाव अशी करते म्हणल्यावर ना. घरातलं शान असलं तर बाहेरची जरा ही करते ती जबाबते ती. जावा जावा त्या कशा मिळून राह असलं तर नाहीच ते मनात शान, पण जेवढं आहे ते आपल्याला पाहिजे. मग आम्ही बसू बोंबलत का टाळ्या वाजवत घेऊ, टाळ घेऊन जातोय गावात टाळ वाजवत, म्हणजे हिच्या मनाची समाधानी होईल. वैताग आणून सोडलाय हिनं मला. नाटकं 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 किती करावं ते नाटकं तरी. बसत टाकीला कवटावून नाही टाकी सुद्धा तुझ्या ईर्षी आणून दाखवलं तर बघ म्हणा. गॅस नेऊन ठेवते तकडं शेडमध्ये. तुझी नाटकं तुझ्या मनातच सगळं चाललंय. कुठवर बसते बघू द्या की मला बी आता.